हम्म. महाराष्ट्रातील तमाम सर्व लाईन स्टाफ बांधवांना क्रांतिकारी जय तंत्रज्ञ. आज आम्ही अ, शेवगाव उपविभाग नगर जिल्हा येथील लाईन स्टाफ एकत्र येऊन माननीय डी वाय साहेबांशी आपल्या होणाऱ्या रिस्ट्रक्चरिंग संदर्भात अ, मार्गदर्शन मागवलं, मीटिंग घेतलेल्या, कारण संपूर्ण महाराष्ट्रभर मीटिंग झाल्या खऱ्या, पण आपल्या शाहूगावमध्ये मीटिंग झालेली नव्हती आणि महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी रिस्ट्रक्चरिंग संदर्भात अ, संभ्रम आहे. त्याचबरोबर काही लोक जाणीवपूर्वक काही चुकीचा संभ्रम पसरवतात. तर आता साहेबांसोबत आमची चर्चा झाली आणि शाहूगावमध्ये झालेल्या अ, ठरावाचा किंवा घेतलेल्या निर्णयाचा संपूर्ण महाराष्ट्रातील लाईन स्टाफला आम्ही आढावा देत आहोत. आम्ही सिम कार्ड आपल्या आंदोलनाच्या दरम्यान जमा केलेले आहेत, परंतु अद्यापपर्यंत रिटर्न घेतलेले नाही आहेत. आणि माननीय उपकार्यकारी अभियंता साहेबांना आम्ही सांगितलंय की आतापर्यंत सहकार्य म्हणून आम्ही सिम कार्ड कंपनीचं सिम कार्ड आम्ही आमच्या मोबाईलमध्ये टाकत होतो. आजपासून आम्ही आमचं मोबाईल घरी जमा करतोय. जर सिम कार्ड कंपनीच्या कामकाजासाठी द्यायचं असेल तर आम्हाला मोबाईल द्यावा, याच्यावरती सगळे मिळून अ, ठाम आहेत, बरोबर? त्याचबरोबर आता सिम कार्ड नाही म्हणल्यानंतर कामाचे आदेश घ्यायचेच कुठून, असा विषय आमचा. तर आता आम्ही साहेबांना उद्यापर्यंत टायमिंग दिलेला आहे. साहेब वरिष्ठांशी चर्चा करून आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत की आम्ही आता टायमिंगचा विषय करायचा कसा, सिम कार्ड नाही येत आदेश घ्यायचा कसा. परंतु परवापासून आम्ही आमच्या सेक्शनला जाऊन बसणार, परंतु सेक्शनला किती वाजता येतं हे सुद्धा आम्हाला आम्ही साहेबांकडून विचारून घेणार आहेत. सेक्शनला गेल्यानंतर एक कंप्लेंट रजिस्टर असलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. साहेबांनी त्या कंप्लेंट रजिस्टरवर आलेली तक्रार आम्हाला लेखी स्वरूपात दिली पाहिजे. ती लेखी स्वरूपात दिल्यानंतर ती कंप्लेंट सॉल्व्ह करण्यासाठी आम्हाला जेवढं काही टूल्स लागतात, सुरक्षा साधनं लागतात, मटेरियल लागतंय, ते मटेरियल आम्हाला दिलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर आम्हाला आता रिस्ट्रक्चरिंग नुसार काही लोकांना रिस्ट्रक्चरिंग नकोय, हाणून पाडायचा काही लोक प्रयत्न करतायत, परंतु आमचं म्हणणं आता असं आहे, रिस्ट्रक्चरिंग करतायत, आम्ही तांत्रिक कर्मचारी आहे, आम्हाला वसुलीच्या टीम मध्ये टाकलं तर आम्ही टीडीपीडीच करणार, परंतु टीडीपीडी करण्यासाठी आम्हाला पोलवरती चढण्यासाठी शिडी पाहिजे आणि त्या अ, शिडीला शिडीपाशी जाण्यासाठी सेक्शन मधून आम्हाला गाडीची सोय पाहिजे. कारण आता टीम वर्क करायचंय. आतापर्यंत आम्ही कंपनीला सहकार्य म्हणून अ, कंपनीचं आठ लिटर पेट्रोल सेक्शन पर्यंत येण्यासाठी आम्हाला दिलेलं होतं. आता ते पेट्रोल आम्ही फक्त सेक्शन पुरतच वापरणार, सेक्शनला येण्यापुरतच वापरणार आहे. तिथून पुढं कामकाजासाठी आम्ही आता कंपनीच्या गाडीची मागणी करतोय आणि ते साहेबांनी आम्हाला उद्या मार्गदर्शन घेऊन सांगायचंय. त्याचबरोबर आता सुरक्षा साधनाचा विषय झालेला आहे. अजून कुठला विषय घ्यायचा?
हा, जे आता बोललाय का बा ड्युटीचा जो विषय आमचा टायमिंगचा, म्हणजे सकाळी आता साहेबांकडूनच आदेश घेणार, कंप्लेंट रजिस्टरवर असलेलीच कंप्लेंट आम्ही घेणार आहे. तर सकाळी नेमकं यायचंय किती वाजता आणि जायचंय किती वाजता. जर कक्ष अभियंता संध्याकाळी घरी जाणार असतील तर आम्ही बी घरी जातो, ते जर ऑफिसला बसणार असतील तर आम्ही ऑफिसला बसतो. आणि जर याच्यावरती निर्णय होणार नसेल तर आता आम्ही सर्वांनी असं ठरवलंय, घरचं सगळं बाड बिस्तर उचलायचं आणि ऑफिसमध्येच राहायला यायचंय. याच्यावरती सगळं ठाम येतं. आणि त्याचबरोबर आता विषय असा झाला आहे की आम्हाला कार्यक्षेत्र कमी होण्याऐवजी आता वाढलंय खरं, परंतु वाढल्याबरोबर गाडी नाही आम्हाला फिरायला. आणि त्याच्याबरोबर साहेब लोकांनी वरून ह्या आमच्या विभागात कुठलंही मार्गदर्शन प्रॉपर केलेलं नाहीये. तर आता नेमक्या वसुलीला काढलेल्या ऑर्डरची वसुली करायची आम्ही का जे गाव आमच्या नावावर होते ते करायचे, ते कन्फ्युजन आहे. त्याच्यामुळे आम्ही जय शेतीची भूमिका ठेवणार आहोत. ते ऑर्डरवरती काम करायचं का नाही करायचे साहेबांनी सांगाव. तोपर्यंत आमच्याकडे होतं त्या गावात सुद्धा आम्ही जाऊन काम करू शकत नाही, कारण उद्या जर अपघात झाला तर वरिष्ठ म्हणतील का तुमची ऑर्डर वसुलीसाठी होती, आणि वसुलीसाठी जायचंय तर आम्हाला आता फिरण्यासाठी गाडी नाही, फिरण्यासाठी गाडी नाही, त्याच्याबरोबर आम्हाला वसुलीची यादी बी नाही, आमच्यासोबत कोणते वरिष्ठ येणारे ग्रुपने काम करायला हे सुद्धा माहित नाहीये. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व लाईन स्टाफला हे सांगू इच्छितोय की इथं झालेल्या विषयानुसार, चर्चेनुसार, ठरावानुसार आम्ही सर्व लाईन स्टाफने, सर्व संघटनेच्या लाईन स्टाफने असं ठरवलंय की महाराष्ट्रातील संपूर्ण लाईन स्टाफला एकत्र आणण्यासाठी एक राज्यव्यापी लाईन स्टाफचा मेळावा महाराष्ट्राला सेंटर राहील अशा ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथे घेण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. तारीख त्याची लवकरच, नियोजन त्याचं लवकरच महाराष्ट्रातील सर्व लाईन स्टाफने लाईन स्टाफला कळवण्यात येईल. त्यामध्ये मुद्दा एवढाच राहणार आहे, आमचं क्लास थ्री क्लास थ्रीचं पे स्केल, आठ तास ड्युटी, आमचं फिरण्याची व्यवस्था, आमच्या शंभर टक्के जागा भरणे, अशा एक चार पाच मागण्यासाठी आपला संपूर्ण राज्यातल्या लाईन स्टाफला एका छताखाली आणून आपला लाईन स्टाफचा लाईन स्टाफसाठी लढा उभारायचा ठरलेला आहे. एकच यज्ञ, एकच यज्ञ, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, एकच यज्ञ. चला.